श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी हा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून हा जो एक उपाय करायचा आहे आपल्याला तो पौर्णिमेच्या दिवशी, आणि घरात जर सतत भांडण तंटे वादविवाद होत असतील तर महिलांनो पौर्णिमाला हा एक उपाय करून बघा, घरात शांतता राहील. खरंच हा एक उपाय खूप प्रभावशाली उपाय आहे आणि पौर्णिमा हा दिवस उपाय तोडगे करण्यासाठी खूप महत्त्वाचा समजला जातो. ज्याप्रमाणे पौर्णिमेला लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण लक्ष्मी आणि नारायणाची सेवा करतो, त्याप्रमाणेच हा एक उपायसुद्धा आपल्यासाठी खूप लाभदायी ठरणार आहे. छोट्या छोट्या कारणावरून आपल्या घरात काही ते वादविवाद होतात, कटकटी होतात, एकमेकाशी जे काही भांडणे होतात, एकमेकाचे विचार हे एकमेकाशी पटत नाहीत आणि छोट्या छोट्या कारणावरून मोठे मोठे भांडणं होतात आणि या भांडणामुळे घरात अशांतता होते आणि त्यामुळे घरातील लक्ष्मीही निघून जात असते. कारण ज्या घरात शांतता नसते, ज्या घरात सतत कटकटी असते, ज्या घरामध्ये वातावरण हे विस्कळीत असतं, त्या घरात लक्ष्मी माताही टिकत नसते. पण हा जो एक उपाय मी तुम्हाला करणार आहे, जो पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे, अगदी सोपा उपाय, सहज कोणीही करू शकेल हा उपाय. असा जो हा उपाय आहे, हा उपाय केल्याच्या नंतर बघा तुमच्या घरामध्ये सतत भांडणे आणि तंटे जे काय होतात ते खूप त्याचं प्रमाण कमी होईल आणि घरात शांतता राहील. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला पौर्णिमेचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर हा उपाय कोणता करायचा आहे बघा. पौर्णिमा म्हटलं तर खूप मोठा दिवस समजला जातो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काहीतरी गोडधोड हे जेवायला करतच असतो, नैवेद्य करतच असतो. सत्यनारायणाची पूजा करो अथवा न करो, पण पौर्णिमा म्हटलं तर आपल्याला खूप असा महत्त्वाचा दिवस वाटतो, खूप मोठा दिवस वाटतो आणि पौर्णिमा हा विशेष दिवस वाटतो. तर या दिवशी आपल्याला हा एक नैवेद्य बनवायचा आहे, जो की माता लक्ष्मीला आणि विष्णूला अत्यंत प्रिय आहे आणि हा नैवेद्य देवाला दाखवायसाठी आपल्याला करायचा आहे आणि नंतर हा नैवेद्य आपल्या घरातील सर्वांनीच घ्यायचा आहे. कारण देवाला नैवेद्य दाखवल्याच्या नंतर नंतर तो नैवेद्य प्रसाद स्वरूपात आपण सगळेजण खात असतो. मग हा नैवेद्य करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की देवाचं सतत नामस्मरण करायचं आहे आणि नामस्मरण करत हा नैवेद्य बनवायचा आहे. तर तो नैवेद्य कुठला बनवायचा बघा. हा नैवेद्य आपल्याला दुधापासून बनवायचा, म्हणजे दुधाची खीर बनवायची किंवा दुधाची बासुंदी बनवायची किंवा दूध थोडंसं दुधामध्ये थोडीशी किसमिस वगैरे ड्रायफ्रूट टाकून त्या दुधाला उकळा मारून, तुमच्याकडे वेळ नसेल असं जरी केलं तुम्ही दुधाचा गोड पदार्थ बनवला वेळेच्या अभावी तरीही चालेल, पण दुधाचा पदार्थ बनवणे आवश्यक आहे पौर्णिमेच्या दिवशी. कारण पौर्णिमेच्या दिवशी जर आपण दुधाचा एखादा पदार्थ बनवला आणि त्या पदार्थाचा नैवेद्य जर देवाला दाखवला आणि नंतर तो आपण प्रसाद स्वरूपात आपल्या घरातील सर्वांनी हा नैवेद्य थोडा थोडा खाल्ला तर आपल्या घरातील जे मतभेद आहेत एकमेकामधील ते मतभेद मिटतात. म्हणजे बघा, भांडणे कधी होत असतात, एकमेकाशी मतभेद मतभेद होतात. कोणी असं म्हणतो ना आपण की कोणी आंबा म्हणते तर कोणी चिंच म्हणते, एकच गोष्ट असती पण ते बोलण्यातून, छोट्याशा बोलण्यातून ती वाढत जाते आणि वाढत जाऊन त्याचा मोठा स्फोट होतो. आणि हा जो स्फोट होतो त्या घरामध्ये या स्फोटाने नकारात्मक ऊर्जा तयार होते. घरात जर सतत भांडणं भांडणे चालू राहिले तर घरात नकारात्मक ऊर्जा तयार होत असते आणि ही नकारात्मक ऊर्जा जी असते ती आपल्याला घरामध्ये सुखाने जगू देत नसते. म्हणजे मग आता ज्या वेळेला घरात शांत वातावरण असते, क्लेश व्हायला लागतात, त्यावेळेला घरामध्ये कुठलेच कामे व्यवस्थित होत नाहीत, आपण हाती घेतलेल्या कामामध्ये यश प्राप्ती येत नाही, मुलांची शिक्षणात प्रगती होत नाही, आपल्या नवऱ्याचा धंदा व्यवसाय नोकरी ही काही चालत नाही. त्यामुळे आपल्याला ही जी काही भांडणे कटकटी आहे ती या नैवेद्यातून आप नैवेद्य दाखवून सर्वांनी खाल्ल्याच्या नंतर आपल्यामधील मतभेद मिटत असतात. मग हा उपाय कधी करायचा असतो? आता पौर्णिमेला तुम्ही सकाळी हा उपाय करा किंवा तुम्ही संध्याकाळीही, दिवसातून कधीही एकदा आपण ज्या वेळेला आपल्या देवघरात दोन वेळा देवाला नैवेद्य दाखवतो त्यातील एका वेळेला हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर तुमच्या घरात तुम्ही सत्यनारायण पूजन करत असाल तर तुम्ही सायंकाळीसुद्धा हा उपाय केला, नैवेद्य केला तर चालेल. पण हा नैवेद्य, ह्या नैवेद्याचा उपाय आपल्याला दर महिन्याच्या पौर्णिमेला करायचा आहे, हे विसरायचं नाही. आता या महिन्याच्या पौर्णिमेला केलं, तुम्ही पुढच्या पौर्णिमेला विसरला, असं काही करायचं नाही. दर महिन्याच्या पौर्णिमेला हा हा नैवेद्य आपल्याला आपल्या घरातील देवांसाठी करायचा आहे. जर एखाद्या पौर्णिमेला तुम्ही घराच्या बाहेर गेल्या, कुठंतरी कामानिमित्त निमित्त बाहेर गेला, घरात कोणीच नाही आहे, घराला आपल्या कुलूप आहे, म्हणजे घरात कोणीच नाही, तर त्यावेळेला जर तुम्ही नाही नैवेद्य केला पण जिथे गेलात तिथं तुम्ही एखाद्या दुधाचा गोड पदार्थ खाल्ला तुम्ही स्वतः तरीही चालेल. पण या दुधाच्या पदार्थामध्ये खंडन आपल्याला पडू द्यायचं नाही, हे लक्षात ठेवा. कारण दूध हे दूध हे गोडवा निर्माण करणारं असतं. दुधामुळे आपल्या जीवनातील बऱ्याच समस्यांचं निवारण होणार असतं. म्हणून तर कृष्णाने सुद्धा गायी ह्या पाळल्या होत्या आणि त्याचं दूध हे आपल्या मित्रांना दही, दूध, तूप मिळण्यासाठी त्यांनी चोरीसुद्धा करून त्यांना खाऊ घातलं होतं. ह्या तर कृष्णाच्या लीला होत्या, पण त्यांना सांगण्याचा उद्देश हा होता की दूध हे आपल्या शरीरासाठी हे किती आवश्यक आहे. आपल्या सर्व घरामध्ये दूध तूप असणं म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वास राहत असतो. म्हणून आत्ता पण बरेच जण आपल्या दुधात घरातील दूध हे खंडन पडू देत नाहीत. यावेळेला दूध संपतं, संपण्याच्या अगोदरच दुसरं दूध ते आणून ठेवत असतात. आणि त्यांच्याकडे दुधाच्या काही गाई म्हशी वगैरे पाळीव प्राणी असतील तर त्यांच्या घरी त्या दुधाचं खंडन पडतच नसतं. पण शहरामध्ये तसं नसतं. शहरामध्ये आपल्याला बाहेरून दूध आणावं लागतं पॉकेटचं, तरी पण त्या दुधात खंडन आपल्याला तुपात दुधात पडू द्यायची नसते. घरात दुधाचा एखादा तरी पदार्थ नेहमीच हा राहायला पाहिजे. तर महिलांनो, अशा प्रकारे आपल्याला हा एक दुधाचा उपाय आपल्या घरातील भांडणे मिटवण्यासाठी करायचा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रपरिवार, तुमच्या जवळची लोकं ज्याच्यासाठी तुमचा जीव तुटतो अशा लोकांपर्यंत हा जर व्हिडिओ तुम्ही पोहोचलात आणि त्यांच्या तुमच्यामुळे त्यांच्या घरातील भांडणे वादविवाद मिटले तर त्याचं फळसुद्धा तुमच्या पदरात पडतं, त्याचं पुण्यसुद्धा तुमच्या पदरात पडत असतं. कारण कुणाला सांगावं चांगली गोष्टी आणि कोणाचंही काही वाट वाईट होत असेल तर त्यांना चांगला मार्ग दाखवला तर खरंच आपल्या जीवनाचं सुद्धा सार्थक होत असतं. म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, तुम्ही स्वतः उपाय करा आणि दुसऱ्यांना पण शेअर करा. आणि चॅनलवर जर माझ्या तुम्ही नवीन असाल, या swami seva marg चॅनलवर नवीन आहात तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.